हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, सकाळपासूनच वातावरण म्हणजे झडीच्या स्वरूपासारखं आहे, म्हणजे बऱ्याच भागातनी रिमझिम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडत आहे. तर सर, काय राहणार आता पुढची परिस्थिती, म्हणजे पुढील 2-4 दिवसाची?
नक्कीच आज 28 तारखेला वातावरण झडीसारखं झालेलं आहे. त्याची पूर्वकल्पना आपण आपल्या इंस्टावरती पण दिलेली आहे.
हो. बरोबर.
आणि हे वातावरण जे आहे हे पूर्णपणे महाराष्ट्रामधल्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये जास्त प्रमाणात राहील.
हां हां.
आजच्या पावसाची मजल ही भाग बदलत पद्धतीनं, पण क्लाउड कव्हरिंग म्हणजे ढगांची व्याप्ती ही जवळपास 80%पेक्षाही जास्त आहे.
हो. हो.
तर याचे 2-3 प्रकार पडू शकतात. काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार, तर काही ठिकाणी दमदार ते अति दमदार पाऊस होऊ शकतो.
हां हां.
आणि याचे रडार जे बनलेले आहेत ते पूर्णपणे परभणी जिल्हा, जालना, बीड जिल्हा, लातूर, मराठवाड्यातले जवळपास एकंदरीत सर्व जिल्हे कमी अधिक प्रमाणात धाराशिव राहील.
हो. हो. हां हां.
हिंगोलीपर्यंत ही मजल आहे.
हो.
यवतमाळ आणि आजच्या पावसाच्या रडारवरती जवळपास विदर्भातलेही कमी अधिक प्रमाणात सर्व जिल्हे म्हणता येईल.
हो.
आणि पाऊस जवळपास आजच्यापेक्षाही उद्याची व्याप्ती जी आहे 29 ऑक्टोबरची जास्त प्रमाणात आहे.
29 ऑक्टोबरची.
हां, आणि आज पावसाचं वातावरण जे आहे ते आणखीन प्रखर होत जाईल.
हो.
आणि हे बंगालच्या उपसागरातलं जे काही मोक्ष चक्रीवादळ आहे याचा हा इफेक्ट पडतोय, कारण की तेलंगणा पूर्णपणे आभाळाच्या रडारवरती आलाय आणि ते ढग आपल्याकडे दक्षिणेकडनं क्रॉसमधनं थोडेसे पूर्वेकडनं येताना दिसतील.
बरोबर. हं. हो. हो. हं, हं.
त्यामुळे आज मालेगाव, जळगाव, खानदेशामध्ये मजल आहे. त्यानंतर विदर्भातही बऱ्याच ठिकाणी मजल आहे. आता प्रामुख्याने तुमचे जे काही प्रश्न असतील जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज किंवा पेरणी संदर्भात, हिवाळ्या संदर्भात हे प्रश्न देखील घेऊ शकतो आपण तुमच्या प्रश्नानुसार.
हो. बरोबर. हो. बरोबर सर. तर सर, जिल्ह्यावाईज काय अंदाज राहणार आजचा?
आज संपूर्णतः कोकण किनारपट्टीला पाऊस आहे, मुंबईला आहे, नाशिक आज पाऊस आहे, पण आजच्यापेक्षा व्याप्ती उद्याची बरी राहील 29ची.
हो. बरोबर.
जळगावच्या बऱ्याच भागांमध्ये आज दमदार ते जोरदार हजेरी लावणार आहे. आजच्या आणि उद्याची व्याप्ती बरी राहणार आहे.
हो. हां.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे जवळपास उशिरापर्यंत होणार परत एकदा सर्व तालुके असतील.
हो.
आणि साहजिकच हे पाऊस हा 70% 80%च्या बाबतीत असल्यामुळे 20% भागांना तो सोडेल सुद्धा रात्री.
हो. हं.
पण भाग कोणता सोडेल या भ्रमात न राहता या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जे काही आपलं काम आहे ते आपल्या त्या नियोजनामध्ये समजा काहींचे कणसं काढले, झाकून ठेवणं वगैरे मकाचे वगैरे, तर ही पद्धत ठेवायची आहे.
बरोबर.
आणि विशेषतः आज पावसाच्या रडारवरती येणारे मराठवाडा जास्त करून जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, वाशिम वगैरे जे काही नावं घेतली आपण आता त्या समावेश आहे.
हां. हां. हं. हो.
आणि विदर्भातल्या अकोला, अमरावतीपर्यंत, त्यात चंद्रपूर जिल्हा मध्यरात्रीपर्यंत अतिवृष्टीचे इशारे आहेत, त्यात यवतमाळचाही समावेश आहे.
हो. हो.
आणि आज आणि उद्या मिळून विदर्भात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार देखील पावसाची नोंद होऊ शकते.
बरोबर. आणि सर, यापूर्वी तुम्ही मला वाटते 17 का 18 तारखेला सांगितलं होतं की 21 तारखेपासून पाऊस राहणार तर 30 तारखेलोक. आणि सर, तुम्ही तुमचा शब्द ठाम ठेवलेला आहे, म्हणजे 30 तारखेलोक पाऊस राहणार. तर सर, आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत होता आणि बरेचसे शेतकरी आपल्याला कॉमेंट व फोन लावून सुद्धा विचारत होते की सर, पेरणीविषयी काय अपडेट राहणार?
नक्कीच. खरं तर या अगोदरसुद्धा मी मागच्या सप्टेंबर महिन्याच्या 28 तारखेला सांगितलं आहे की आता वातावरण मान्सूनच्या परतीचं गेलेलं आहे, पण पुढील दिवाळीमध्ये पाऊस राहील.
हो. बरोबर. हो.
पण ज्यावेळेस त्या अर्थी ज्यावेळेस मी स्वतः पेरण्या केल्यात 5-6 ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये पासून तर काही ठिकाणी मी 12-13 ऑक्टोबरला पण पेरणी केलेली आहे.
बरोबर, बरोबर.
ज्या भागामध्ये पाणी साचत नाही, ज्या भागामध्ये पाणी नुकसान करणारी कंडिशन असते अशा भागात मी थांबवलं देखील होतं चिवड्या जमिनीला वगैरे.
बरोबर आहे सर.
पण ज्या ठिकाणी शेतकरी थोडीफार रिस्क घेऊ शकतो, जशी की ज्वारीच्या पेरणीची थोडंफार थोडंफार करू शकतो.
हो. हो.
आज तुम्हाला सांगतो की बऱ्याच ठिकाणी त्या एक एक पाणी वाचलं असतं त्या पेरणीचं, पण आता नक्की की हे मागच्या गोष्टी जाऊ द्या.
बरोबर आहे सर. हो.
तर आता उद्याच्या पाऊस जास्त आहे 29 ऑक्टोबरचा, पण 1-2 तारखेपर्यंत शक्यतो पेरण्या तो त्यांचा निर्णय राहिला.
हो.
पण आपण सांगू शकतो की बाबा ज्यांना विश्वास आहे अशा शेतकऱ्यांना की 2 तारखेपर्यंत पेरण्या थांबवल्या तरी चालतील.
हं. हो.
कारण की नंतर मराठवाड्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर सारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्यासारख्या ठिकाणी 2 तारखेचा पाऊस काही प्रमाणात का होईना पण आहेच.
हां.
आणि नंतर 3-4 तारखेला पेरण्या सर्रास जरी चालू केल्या तरी चालतील, कारण की जे काही 4-5 सायक्लॉन आहे ते फास्ट येणार आहे परत एकदा, आणि ते 2च्याच हिशोबामध्ये तो पाऊस खराब वातावरण करेल, पाऊस पडेल काही ठिकाणी.
हो. हो.
नुसतं 2, 3, 4 तारखेला ढगाळच वातावरण राहील. सगळे चक्रीवादळ काय महाराष्ट्राकडे येणार नाहीत, पण भीती नाही एवढी त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि थंडी संदर्भात हरभरा गहू पेरणी संदर्भात पोषक परिस्थिती निर्माण होते 5 आणि 6 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये.
बरोबर. हं. 5 आणि 6 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये.
हो.
म्हणजे यावेळेस मग चांगली थंडी राहणार समजा आता नोव्हेंबर महिन्याच्या 5 तारखेपासून.
हो, आता काय आहे, वातावरण एकदा क्लिअर झालं की थंडी चांगली राहणार.
हो.
आणि सगळ्यात प्लस पॉईंट ही सुद्धा आहे त्याच्यामध्ये की आता इथून पुढे आलेली थंडी ही प्रभावी ठरू शकते.
हां. हो का? मग सर आता शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी योग्य वेळ कोणची राहणार म्हणजे आता नोव्हेंबरमध्ये मग?
हे आता कसं आहे, उघडलं कीच पेरणं. काही जणांचे वापशा आता 15-15 दिवस येत नाही, काही जणांचं आता आलं आहे आणि काही जणांनी असं सुद्धा सुरू केलं की कापूस खराब झाला आहे त्यामध्ये काहीतरी पेरायचं आहे, तर ते प्रश्नसुद्धा आहेत की पुढच्या जर पाणी आलं तर एक आधार मिळेल.
हो. बरोबर.
तर बघा आता हाय त्या पेरा, ज्वारीसारखं पीक येऊ शकतं बऱ्यापैकी आणि नंतर सुद्धा पुढे चालून ही संधी वाढू शकते.
बरोबर. हो. बरोबर आहे सर. आणि सर ज्या शेतकऱ्यांची कपाशी आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा बरेच प्रश्न आपल्याला येत होते, तर त्यांचे महत्त्वाचे काही प्रश्न आहेत सर. म्हणजे पुढील आठवड्यामध्ये म्हणजे पुढील 2-3 आठवड्यामध्ये सुद्धा पाऊस आहे का बा, म्हणजे जेणेकरून आता कसं शेतकऱ्यांचं कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे या पावसामुळे, तर बरेच शेतकरी आपल्याला विचारत होते पुढच्या 3 आठवड्यामध्ये पाऊस राहणार का?
नोव्हेंबर शेवटी पाऊस सांगितलेला आहे. नोव्हेंबरच्या 16-17 तारखेच्या हिशोबामध्ये पाणी येणार आहे, पण तो पाणी व्याप्तीच्या विषयी कमी येतोय, त्यामुळे आपण त्याची डिटेल जर काढायची असेल की रिपोर्ट काढू आणि ते आपण नेक्स्ट इयर काढून मी सांगू.
हं. हो.
पण तो आहे खराब वातावरणाचा फटका जो 20 तारखेच्या आसपास येऊन जाईल, पण त्या वातावरणाकडे पाहून, डिसेंबरच्या वातावरणाकडे पाहून पेरण्या थांबवणं चुकीचं आहे.
हां, हां, हां. हो. हो, हो, हो.
चालेल.
आणि सर आपण यापूर्वी बघितलं की एक अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये. तर अरबी समुद्रातलं चक्रीवादळाचं सध्या हालचाल काय आहे सर?
सध्या अरबी समुद्राच्या चक्रीवादळाचा हा विजण्याचा अंदाज आहे, म्हणजे ती हालचाल निवळण्याचा अंदाज आहे आणि नंतर ती हालचाल गुजरातकडे जाऊन तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये.
हो.
आणि बंगालच्या उपसागरातली जी हालचाल आहे ती आता पूर्णपणे तेलंगणामध्ये आली आणि त्याच्यामुळे तिथे पाऊस वाढणार आहे.
हो.
मराठवाडा त्याच्यामध्ये, विदर्भ घेणार त्याच्यामध्ये.
हां, समजा तिथं पाऊस वाढणार आता. आता सर तुम्ही एकदा परत शेतकऱ्यांना जिल्हावाईज सांगा सर आजची आणि उद्याची कंडिशन.
चालेल. आजची कंडिशन मराठवाडा सर्व आहे, विदर्भ संपूर्ण आहे आणि विशेषतः खानदेश पण जवळपास संपूर्णच म्हणावं लागेल.
हो.
त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर, वाशिमसह हिंगोली परिसर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, चंद्रपूरला आपण अतिवृष्टी सांगितलेली आहे, त्यात यवतमाळचा देखील समावेश आहे.
बरोबर. हो, हो.
त्यानंतर परभणी जिल्हा, लातूर परिसर असे अनेक भाग त्याच्या मराठवाड्यासह येत आहेत.
हां, हां, हां. समजा या जिल्ह्या धन्यवाद, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
तर जय शिवराय, धन्यवाद. चालेल.